हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज कच्चे केळीची भाजी बनवणार आहे मी. या आधी पण मी कच्च्या केळीची रेसिपी दाखवली आहे, आता ही थोडीशी वेगळी आहे. तर हे पहा, 4 कच्ची केळी घेतलेली आहे, एक कांदा, एक टोमॅटो. तर प्रथम आपण काय करूया, केळाची साल काढून घेऊया. तर हे पहा, कशी साल काढून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने केळाची साल काढून घ्यायची आहे. आता सर्व केळांची मी अशी साल काढून घेते. हे पहा, अशी साल काढून घेते. तुम्हाला माझा आवाज नीट येतच नसेल, आवाज बसलेला आहे माझा आज जरा. हे पहा, आता सगळे साली काढून घेतलेले आहे. आता इथं फोडी करून घेऊया. खूप पातळ पण नाही करायच्या, खूप जाड पण नाही करायच्या. या पद्धतीने मी सगळ्या केळीचे साले काढून फोडी करून घेते, काप करून घेते. हे पहा, आता त्याला मसाला लावून घेऊया. थोडंसं लाल तिखट घालू, हळद घालायची थोडी, मीठ घालायचं आहे. सगळं कसं व्यवस्थित चोळून घ्यायचं आपल्याला. आता तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. हे पहा, तवा गरम झालेला आहे, तेल घालून घेऊ. तेल हे सगळीकडे पसरून घ्यायचं आपल्याला. सर्व फोडी घालून घेऊ. या पद्धतीने फ्राय करून घेतल्या ना तर छान चव लागते. हे पहा, 2-3 मिनिटं आपण आता चांगले परतून घेतलेले आहेत फोडी. आता हे बाजूला काढून ठेवूया.
आता कढई गरम करण्यासाठी ठेवू. हे पहा, आता तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी पण तडतडली का लसूण घालू. लसूण झाला का कढीपत्ता घालायचा. आता कांदा घालून घेऊ. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यात थोडासा हिंग घालू. हिंग घालायचं राहील आपला. कांदा घालून घेऊया जरा. हे पहा, आपला कांदा ट्रान्सपरंट असा झालेला आहे. आता लगेच टोमॅटो घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊ. खूप छान भाजी लागते या पद्धतीने केल्यावर कच्च्या केळाची. कधी केली नसेल तर करून पहा. आता जरा टोमॅटो मऊ होऊ देऊया. आता मसाले घालून घेऊया. कांदा लसूण मसाला घालते 1 चमचा. माझा घरचा मसाला अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, थोडीशी हळद घालायची आहे. तुम्ही चाट मसाला पण घालू शकता, त्याने पण छान अशी चटपटीत भाजी लागते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ते पहा, आता आपल्या केळीच्या फोडी घालून घेऊया. आता व्यवस्थित मिक्स करूया. हे पहा, किती छान अशी भाजी दिसतीये. आता त्याच्यावर झाकण ठेवूया. वाफेवरच करायची आहे आपल्याला भाजी. पटकन होते, याला वेळ लागत नाही शिजायला. हे पहा, आता आपण कोथिंबीर घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता एखादा मिनिटच ठेवायचं, कारण केळ शिजलेला आहे. एखादा मिनिटभर ठेवूया.
हे पहा, 1-1.5 मिनटं झालेलं आहे. हे पहा, आपली भाजी झालेली आहे, शिजलेलं आहे. आपली कच्च्या केळाची भाजी तयार झालेली आहे, कच्च्या केळाची सुकी भाजी. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कच्च्या केळाची रेसिपी तयार.